श्री गणेशाय नमः. हिमालयाच्या उंच पर्वतरांगामध्ये कैलास नावाचे दिव्यधाम होते. तिथं भगवान शंकर आणि माता पार्वती यांचे वास्तव्य होते. एक दिवस माता पार्वती स्नानाला जात होत्या. त्यांनी आपल्या अंगावरील उपटन लेप बाजूला ठेवला आणि त्या लेपातून एक सुंदर तेजस्वी बालकाची निर्मिती केली. त्याला प्राणप्रतिष्ठा करून त्या म्हणाल्या, हे माझे पुत्र आहे. आजपासून हा माझा रक्षणकर्ता असेल. तोच गणेश. डोळ्यात निरागस तेज, अंगात शक्ती आणि चेहऱ्यावर भक्तिभाव. पार्वती मातेनं त्याला सांगितले, गणेश, मी स्नान करत असताना कुणालाही आत जाऊ देऊ नकोस. तेवढ्यात कैलासच्या दारात भगवान शंकर आले. गणेशांनी त्यांना अडवले. आई स्नान करत आहे, तुम्हाला आत जाता येणार नाही. शंकर थोडे आश्चर्यचकित झाले. त्यांनी पुन्हा आत जाण्याचा प्रयत्न केला, पण गणेश ठाम राहिले. आई ने आज्ञा दिली आहे, मी कुणालाही आत जाऊ देणार नाही. सर्व देव आश्चर्याने पाहत होते. अखेरीस शंकर रागवले. त्रिशूल उचलून त्यांनी गणेशाचे शिर धडा वेगळे केले. क्षणात कैलाश पर्वतावर विलाप सुरू झाला. माता पार्वती स्नान करून बाहेर आल्या. आपल्या लाडक्या पुत्राचे धडा वेगळे रूप पाहून त्यांचा संताप अनावर झाला. पार्वती म्हणाल्या, जर माझ्या पुत्राला पुन्हा जीव दिला नाही तर मी माझ्या उग्र रूपाने संपूर्ण सृष्टी नष्ट करेन. संपूर्ण ब्रह्मांड थरथरले, देव घाबरले. तेव्हा भगवान शंकरांनी उपाय सांगितला. उत्तर दिशेला जाणाऱ्या पहिल्या प्राण्याचे मस्तक आणा. देवतांनी शोध घेतला. त्यांना एक हाती दिसला. त्याचे मस्तक आणले गेले. शंकरांनी ते गणेशाच्या धडाला जोडले. मंत्रोच्चार झाले आणि गणेशाला नवजीवन लाभले. त्या दिवसापासून गणेशाला गजानन असे नाव मिळाले. पार्वती शांत झाल्या, पण प्रश्न राहिला, गणेशाला कोणता मान मिळणार नाही. तेव्हा शंकरांनी सर्व देवांना एकत्र बोलवले. गणेश सर्व देवांमध्ये प्रथम पूज्य असतील. कुठल्याही शुभ कार्यात, कुठल्याही यज्ञात, कुठल्याही आरंभी प्रथम गणपतीची पूजा होईल. त्या दिवसापासून गणेशाला विघ्नहर्ता आणि प्रथम पूज्य मान मिळाला. काळ सरकत गेला. एकदा सर्व देवांमध्ये वाद झाला की कोण श्रेष्ठ. सर्वांनी ठरवले की जो सर्वप्रथम पृथ्वीची प्रदक्षिणा करेल तो श्रेष्ठ. सर्व देव आपल्या आपल्या वाहनावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघाले.
पण गणेश आपल्या छोट्याशा उंदरावर बसून कसे प्रदक्षिणा करणार? गणेश हसले. ते आई पार्वती आणि पिता शंकर यांच्या भोवती प्रदक्षिणा घालू लागले. ते म्हणाले, माझ्यासाठी आई वडील संपूर्ण विश्व आहेत. त्यांच्या प्रदक्षिणेच मी जगाची प्रदक्षिणा पूर्ण केली. सर्व देव थक्क झाले. गणेशांचे ज्ञान पाहून त्यांनी त्याला प्रथम पूजेचा मान दिला. या सर्व कथानंतर गणेशांचे महत्त्व वाढत गेले. ऋग्वेद, अथर्ववेद आणि गणपती उपनिषदात गणेशाचे वर्णन येऊ लागले. विद्या, बुद्धी, विवेक, समृद्धी हे सर्व गुण गणपतीचे मानले गेले. व्यापारी, शेतकरी, सैनिक सर्व लोक कार्याची सुरुवात गणेशाकडूनच करू लागले. पण गणेश चतुर्थीचा दिवस का? भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. त्या दिवशी गणेशाची विशेष पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. लहान मुलांसाठी दुर्वा, मोदक यांचे महत्त्व सांगण्यात आले. गणपती मोदक प्रिय आहेत असे मानले जाऊ लागले. गावोगावी गणेश चतुर्थी साजरी होऊ लागली. लोक घरी मूर्ती आणू लागले, मंत्रोच्चार करू लागले, भक्तिभावाने पूजा करू लागले. इतिहास पुढे सरकला. 1893 साल. भारतावर ब्रिटिशांची सत्ता होती. लोकांना एकत्र जमण्यास बंदी होती. त्यावेळी लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी एक क्रांतिकारक कल्पना मांडली. गणेश उत्सव सार्वजनिक स्वरूपात करूया. लोक एकत्र येतील, एकमेकांशी बोलतील, विचार मांडतील आणि आपली स्वातंत्र्य चळवळ बळकट होईल. सार्वजनिक गणेश उत्सव सुरू झाला. गावागावातून लोक एकत्र जमू लागले. कीर्तन, प्रवचन, नाट्यप्रयोग, देशभक्तीवर गाणी या सर्वातून लोकजागृती झाली. गणपती बाप्पा हे केवळ धार्मिक प्रतीक न राहता राष्ट्रीय एकताचे प्रतीक झाले. आज गणेश उत्सव जगभर साजरा होतो. घरगुती गणपती भक्त घरात आणतात, प्रेमाने पूजन करतात. सार्वजनिक गणपती भव्य मंडप सजावट, सामाजिक उपक्रम, रक्तदान, पर्यावरणविषयक संदेश, अन्नदान अशा अनेक कार्यात मंडळे पुढाकार घेतात. गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने संपूर्ण वातावरण भारावते. पण प्रत्येक सुरुवातीला शेवट असतो. गणेश मूर्तीचे विसर्जन म्हणजे केवळ परंपरा नाही, तर तत्वज्ञान आहे. मूर्ती परत पाण्यात विलीन होते म्हणजे जीवन क्षणभंगुर आहे. आपण या जगात आलो, काही काळ राहिलो, कार्य केले आणि शेवटी परमेश्वरात विलीन झालो. भक्ताच्या डोळ्यात पाणी येते, पण ओठावर एकच हाक असते, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
ही आहे गणेश चतुर्थीची कथा. आईच्या प्रेमातून जन्मलेला पुत्र, शंकराच्या शौर्याने परीक्षा दिलेला, बुद्धी आणि भक्तीने प्रथम पूज्य ठरलेला आणि लोकमान्य टिळकांच्या प्रयत्नांनी समाजाला एकत्र आणणारा गणपती म्हणजे केवळ देवता नाही, तर विघ्नहर्ता, मंगलमूर्ती आणि एकतेचं प्रतीक आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय श्री गणेशाय नमः. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright.